हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज होता Sunday आणि आता आपली जी आहेत ती रोजची कामं झालेली होती आणि म्हटलं चला आता आज आपण जाऊयात थोडंसं शॉपिंग करण्यासाठी. आज मी सकाळपासून जे काही घरातले कामाचं शूट वगैरे ते घेत बसले नाही, कारण मला जायचं होतं बाहेर, म्हणून पटापटा कामं आटोपली आणि मी प्रांजली जाणार होतो बाहेर. तर अहो आले खाली आणि त्यांनी म्हटले चल मी खालीपर्यंत तुला सोडतो. मग तिच्या घरापासून आम्ही दोघीजणी जाणार होतो तिथेपर्यंत अहोंनी सोडलं आणि त्यांनी सोडल्याच्यानंतर बाईकवरती मग आम्ही तिथं थोडं वेट केला आणि आम्ही तिथून मग पी एम टीनेच निघालो. तर आम्ही इथे परत आलो इथं मूळचंदला, म्हणजे माणिकबागेतच मूळचंद, आणि जिथे जिथे मूळचंदच्या शाखा आहेत ना तिथे तिथे अशी शॉपिंग तर चाललेलीच आहे बरं का सगळीकडेच. तर इथे आम्ही मूळचंदमध्ये आलो कारण जास्त व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळते म्हणून. तर साड्या घ्यायच्या होत्या आणि असं म्हणून, आणि तिला पण आज सुट्टी होती. तर चला बघूयात म्हटलं काय काय चालू आहे इथं सेल वगैरे, कशा कशा साड्या आलेल्या आहेत. आणि साड्या म्हटलं आणि शॉपिंग म्हटलं की बायकांचा आवडता विषय असतो, बरोबर की नाही. तर असं क सर्वजण एकमेकींसोबत शॉपिंगला गेले की मज्जा काही वेगळीच असते, बरोबर की नाही. तर तुम्ही असंच जाता का नक्की सांगा. तिथे काय काय शॉपिंग घेतलं काय नाही तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आल्याच्यानंतर पोरींची शॉपिंग राहिली होती आणि ते सगळं आणलेलं तिथंच ठेवून दिलं आणि पोरींना घेऊन इथे शॉपिंगला मी आलेले आहे त्यांच्या ड्रेसेस घेण्यासाठी. तर तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, कुठले ड्रेस घेतले काही नाही. तर आपला तोही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू नक्की बघा बरं का पूर्ण. तर पूर्ण शॉपिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. आणि त्यानंतर इथं एक म्हटलं आई इथे चालू होतं ते म्हणजे पोरींचं काहीतरी खाण्याचं. तर इथे खायला पोरींना हे बघा मोमोज घेतले आणि इथे छान मोमोज मिळतात असं समजलं. मग तिथेच आम्ही पोरींची जिथे शॉपिंग केली त्याच्यासमोरच एक छोटासा इथे हा गाडा आहे आणि तिथे ते पोरींना इथं मोमोज खाऊ घातले. आणि त्यानंतर मग एका समोरच्या दुकानात एकीसाठीच ड्रेस घेतला होता, दुसरीसाठी बघायचा होता म्हणून दुसऱ्या पुढच्या शॉपमध्ये आलो. तिथे तिला काय ड्रेस आवडला नाही पण मला आवडला, मी तोही खरेदी केला. तर पुढे कंटिन्यू व्हिडिओ बघा आपला शॉपिंगचा.
पाहू शकता तुम्ही, मी केलेले आहे मूळचंदमधून शॉपिंग. तर काय काय शॉपिंग केलेले आहे चला तुम्हाला दाखवते. आणि तुम्हालाही या साड्या आवडतात का नक्की सांगा बरं का मला कमेंटमध्ये. तर एक एक मी साड्या दाखवते, तुम्हाला प्राईजही सांगते. आणि तुम्हीही पुण्यात असाल आणि मूळचंदच्या आसपास असेल, मिलच्या किंवा दु जिथे मूळचंदच्या आपल्या शॉपिंगचे आहेत तिथे दुकानं, तर तुम्ही नक्की तिथे जाऊन शॉपिंग करा. खरंच खूप छान साड्या आहेत. चला आपण पाहूयात कुठल्या कुठल्या साड्या आहेत त्या.
इथं कोण ठेवलंय?
तर ही बघा आहे ही पहिली साडी आणि हे आहे पोस्टर असं. तर तुम्हाला दाखवते मी कशी आहे साडी. ही अवघी आहे साडेसहाशे रुपयाची साडी बरं का. तर खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता.
खूप छान सूत आहे या साडीचं, मस्त आहे. तर खूप प्राईसच्या मानाने खूप छान आहे बरं का साडी. आणि तुम्हाला ही खरंच हवी असेल तर आणि नक्की तुम्ही पण जाऊन मूळचंदमध्ये ही साडी घेऊ शकता. कलर कसा आहे, खूप छान आहे, फ्रेश आहे एकदम. आता फोनमध्ये तुम्हाला कसा दिसतोय माहीत नाही, पण असं तर कलर खूप छान वाटतोय. आणि असे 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 काठ आहे त्याचे खूप छान आणि छोटीशी एकदम अशी लेस आहे. तर तुम्ही अशी कधी मध्ये घालायला ही साडी नक्की घेऊ शकता. तर ह्या साडीचं ना हे असं ब्लाऊज पीस आहे, हे बघा तुम्ही पाहू शकता. तर आणि लांबी रुंदीला पण भरपूर अशी साडी आहे ही, खूप छान आहे. तर ही बघा, ही ब्लॅक साडी आहे आणि बघा हिचं कॉन्ट्रास्टच किती सुंदर आहे. हे पोस्टर तुम्हाला दिसतच असेल. आणि पिंक आणि ब्लॅक हे कॉम्बिनेशन एवढं जबरदस्त आहे आणि एवढं छान फॅब्रिक आहे ना याचं, काय सांगू नका, खूप सुंदर, एकदम सॉफ्ट. आणि हा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज पीस आलेला आहे याच्यासोबत पिंक, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे बरं का, एकदम सॉफ्ट आहे. हे बघा अशी असं वर्क आहे साडीवर, म्हणजे जाणार नाही अजिबात, धुतल्यानंतरही काही होणार नाही, साडी अजिबात खराब होणार नाहीये, खूप छान आहे. पाहू शकता ही अशी ब्लॅक साडी आहे, खूप छान दिसणार आहे बरं का घातल्यानंतर, ब्लाऊज वगैरे रेडी केला ना खूप सुंदर दिसणार आहे ही साडी. तर ही आहे फक्त तेराशे रुपयाची, प्राईसच्या मानाने खूप सुंदर आहे बरं का.
मग का वाटत
हे बघा ही पण साडी अशी आहे, तुम्ही पाहू शकता, व्हाईटमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये तर भरपूर असे कलर आहेत बरं का, खूप छान आहेत ह्याच्यामध्ये पण कलर, सर्व कलर अवेलेबल आहेत बरं का. हे पाहू शकता अशी साडी आहे, खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप छान, सॉफ्ट, एकदम सॉफ्ट साडी आहे. अशी छोटीशी ना याला बॉर्डर आहे बरं का, खूप सुंदर. आणि याच्यामध्ये पण ना कॉन्ट्रास्ट पीस येणार आहे, ब्लाऊज पीस. आणि एकदम सिंथेटिक साडी आहे. तुम्हाला जर सिंथेटिक साड्या हव्या असतील ना तर नक्की जा, आता सेल चालू आहे मूळचंदमध्ये. तर हे बघा हे ब्लाऊज पीस आहे ह्याचं, छान आहे ना. अशी याला बॉर्डर पण आहे छोटीशी, हे बघा खूप छान साडी आहे, एकदम सॉफ्ट, तुम्हाला डेलीमध्ये घालायला वगैरे एकदम सुंदर आहे अगदी. आणि आपल्या प्राईसमध्ये बरं का खूप छान प्राईस आहे ह्याची. तर ह्याची प्राईस आहे फक्त साडेतीनशे रुपये.
त्यानंतर ही दुसरी साडी आहे, ती पाहू शकता तुम्ही, असे मोरपंखी कलरमध्ये आहे, खूप छान. ही पण साडी अगदी छान आहे. आणि हिची प्राईस आणि जी मी पोपटी साडी तुम्हाला दाखवलेली आहे ना, तर त्या साडीची प्राईस एकदम एकदम म्हणजे सेम आहे. तुम्हाला ह्याचं सूत पण एवढं छान आहे ना, काही सांगू नका. आणि छोटीशी अशी याला लेस आहे, एकदम छान. तर कलर छान आहे, हा पण मोरपंखी कलर आहे. आणि ही पण साडी साडेसहाशेची आहे, ती पोपटीवाली आणि ही दोन्ही साडेसहाशे रुपयाच्या ह्या साड्या आहेत. आणि लांबी रुंदीला पण खूप छान आहेत. हे बघा, ह्या साडीचा ब्लाऊज पीस असा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे कलर सारखंच आहे, फक्त त्याला लेस आहे आणि असं कॉटनमध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे ह्याचा. हे बघा, ह्याचं तर कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे ना, खूपच छान साडी आहे. आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर असे कलर्स अवेलेबल आहेत बरं का. ह्याचं ब्लाऊज पीस आहे असं मरून कलरचं, हे बघा. आणि ही साडी अशी कलरची आहे, छान आहे ना, ब्ल्यू कलरची साडी आहे आणि खूप छान आहे बरं का, छान दिसणार आहे घातल्यावरती. सूत पण छान आहे साडीचं. तर ही पण साडी आहे सहाशे रुपयाची फक्त. हे बघा, अशी साडी आहे, खूप सुंदर साडी आहे आणि सूत पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे. भरपूर असे ह्याच्यात पण कलर ऑप्शन आहेत बरं का. तर तुम्हाला जायचं असेल तर नक्की जावा लवकरात लवकर, मूळचंदमध्ये सेल सुरू आहे. हे बघा, हे असं पॅटर्न एक मी चूज केलेलं आहे, तुम्हाला दाखवतेच. तर तुम्ही पाहू शकता, हे कलर असा आहे साडीचा, असं व्हाईटमध्ये आहे आणि सुंदर याचं एवढं छान सूत आहे या साडीचं. प्राईसच्या मानानं खरंच खूप सुंदर आहे. आणि असं पिंक ब्लाऊज येणार आहे. हे बघा पोस्टर तुम्ही पाहू शकता. तर अशी साडी आहे ही, ही मी माझ्यासाठी घेतलेली आहे ही साडी. असं पिंक कलरचं इथं ब्लाऊज आलेला आहे कॉन्ट्रास्ट. हे ब्लाऊज आणि साडी तयार केली आणि घातली ना, खूप सुंदर दिसणार आहे, खूपच. पाहू शकता तुम्ही, अशी गोडची साडी आहे, एकदम छोटीशी, एकदम सॉफ्ट, टोचणार नाही काही नाही. आणि एकदम लांबी रुंदीला पर भरपूर साड्या आहेत बरं का ह्या, हे पाहू शकता, अशी खूप सुंदर आहे, मला खूप आवडली ही साडी. ब्लाऊज चालू कर. हे बघा, ही साडी घेतलेली आहे, ही पण आहे ती म्हणजे सातशेला दोन असलेल्या त्याच्यामधलीच आहे ही साडी अशी. तर ह्याचा पण कलर आणि डेलीसाठी ना ह्या खूप छान आहेत बरं का साड्या वापरण्यासाठी आणि स्वस्तात मस्त एकदम. तर सातशे रुपयाला दोन ह्या साड्या आहेत ह्या. तर ह्याच्यामध्ये पण भरपूर असे तुम्हाला कलर्स अवेलेबल आहेत. तर हे बघा, ब्लाऊज ह्याचा असा कॉन्ट्रास्ट आलेला आहे, ग्रे कलरचा याला ब्लाऊज आलेला आहे आणि खरंच सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आहे बरं का.
डेलीमध्ये वापरण्यासाठी खूप छान साडी आहे. भरपूर कलर आहेत आणि साडेतीनशे रुपयाला अगदी स्वस्तात मस्त. आता मी ना मुलींचे कपडे दाखवत आहे तुम्हाला, हे पाहू शकता. असा माझ्या मुलीने ड्रेस चूज केलेला आहे. हा बघा असा आहे. हे आहे पॅन्ट आणि हे आहे ते म्हणजे त्याचं ब्लाऊज आणि त्याच्यावरती आहे हे जॅकेट. असा ड्रेस घेतलेला आहे. हे बघा असा हा आहे छोट्या मुलीचा. ही आमची आहे दिवाळीची शॉपिंग बरं का. आणि हा ड्रेस आहे तो म्हणजे मोठ्या मुलीचा. हा बघा असा आहे, असं वर्क आहे छान असं. आणि ही ओढणी आहे. ओढणी पाहूनच ड्रेस आपण जास्त तर सिलेक्ट करतो. तर तुमचं कसं आहे ते नक्की सांगा बरं का. ही ओढणी आहे. असं तिने ड्रेस घेतलेला आहे. हे बघा असा तिचा ड्रेस आहे. आणि मी पण माझ्यासाठी एक ड्रेस घेतलेला आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. हा असा आहे, कुर्ती सेटच आहे हा. हे बघा ही ओढणी वगैरे असा खूप छान ड्रेस आहे. आणि हा अगदी मला मिळालेला आहे सातशे रुपयेमध्ये. आणि हा ड्रेस आहे तो आहे दोन हजारमध्ये मिळालेला हा ड्रेस मोठ्या मुलीचा. आणि हा विथ जॅकेट हा ड्रेस मिळालेला आहे तो म्हणजे दीड हजार रुपयेचा आहे. तर कुठला ड्रेस तुम्हाला आवडला तेही सांगा आणि कलर्स कसे आहेत तेही सांगा आणि साड्या तुम्हाला कोणत्या आवडल्या आणि कुठल्या रेटप्रमाणे कशा आहेत साड्या, म्हणजे ज्या त्या प्राईसप्रमाणे त्या बरोबर आहेत का, तुम्हाला आवडल्या का हेही सांगा. तर अशी होती आपली दिवाळीची शॉपिंग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.